नमस्कार, मी आरती, Maharashtra express न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही ठळक घडामोडी. कंत्राटी सफाई कामगारांना कामावरून तडकाफडकी काढल्याने मनसे आक्रमक. कल्याण डोंबिवली महानगरपालिका घनकचरा विभाग कंत्राटी काम करणाऱ्या जवळपास 50 कामगारांना तडकाफडकी कामावरून काढण्यात आले. कल्याण डोंबिवली महानगरपालिका अनेक दिवसांपासून विविध गंभीर विषयांसाठी चर्चेचा विषय ठरल्याने दिसत आहे.
नागरिकांचे अनेक प्रलंबित प्रश्न, सोयी सुविधांवर होणारे आरोप, आरोग्य व्यवस्था, कामगारांचे प्रश्न, 27 गावांचा मोठा मुद्दा अशा असंख्य विषयांनी महानगरपालिकेतील कारभारांवर प्रश्नचिन्ह निर्माण होताना दिसत आहे. अशातच 50 कंत्राटी सफाई कामगारांना तडकाफडकी कामावरून काढण्यात आले. त्यामुळे मनसेने आक्रमक भूमिका घेतली असून यावेळी शहर अध्यक्ष उल्हास भोईर यांनी प्रतिक्रिया देताना सांगितले. ते म्हणाले, नवीन खोफरे नावाचा अधिकारी आलेला आहे, त्यांनी त्याची हिटलरशाही दाखवली. सकाळी कामावरून आल्यावर कामगारांना अधिकाऱ्याने सांगितले आजपासून खोपरे साहेबांनी काम बंद करायला सांगितले आहे. यावेळी कामगारांनी कामगार सैनिकाकडे धाव घेतली. त्यावेळी मी त्यांना सांगितले महाराष्ट्र नवनिर्माण सेना तुमच्या पाठीशी आहे. असे हिटलर खूप पाहिले आहेत. कुठलीही पूर्वसूचना न देता काही कारण नसताना कामावरून काढले, त्यामुळे मी कामगारांसाठी येथे बसलो आहे. त्याचप्रमाणे आम्ही आज संपूर्ण काम बंद आंदोलन केलेले आहे. त्यानंतर खोपरे साहेब आणि अधिकाऱ्यांचा फोन आला होता. ते बोलले आपण समोरासमोर बसून साधक बाधक चर्चा झाली. त्यांनी आता आश्वासन दिले आहेत. आम्ही त्यांना जिथे कामावर आहेत तेथे रुजू करायला सांगतो. तुम्हाला दिवाळीचा बोनस द्यायचा नाही म्हणून तुम्ही त्यांना कामावरून काढून टाकता का? अशी आक्रमक भूमिका घेत मनसे पदाधिकाऱ्यांनी महापालिका अधिकाऱ्यांना धारेवर धरले. या दरम्यान माजी आमदार प्रकाश भोईर, शहराध्यक्ष उल्हास भोईर, महिला अध्यक्ष उर्मिला तांबे, माजी नगरसेविका कस्तुरी देसाई तसे असंख्य मनसैनिक उपस्थित होते.
कसं आहे की नवीन कोणीतरी कोकरे नावाचा एक अधिकारी आलेला आहे. पूर्वी आपल्याकडे होतं महापालिकेमध्ये, पण त्यांनी त्यांनी त्याची हिटलरशाही दाखवली की सकाळी कामावर आल्यानंतर अधिकाऱ्यांनी सांगितले आजपासून कोकरे साहेबांनी तुम्हाला कामं बंद करायला सांगितलेली आहेत. पोरांनी कुठल्याही अधिकाऱ्यांनी ह्या मुलांना कामगारांना कामावर घेतलं नाही, यांनी धाव घेतली कामगार सेनेमध्ये. मी सकाळी उठल्या उठल्या मला सांगितलं की बा असं असं सांगितलं आहे. त्याच्यानंतर बोलती काय महाराष्ट्र नवनिर्माण सेना तुमच्या पाठीशी आहे. असे हिटलर खूप आपण पाहिलेले आहेत आपण. कुठल्या हिटलरशाहीने जर तुम्हाला कामावर न कुठले पूर्वसूचना देता तुम्हाला कामावर काढलं तर आम्ही बसलेलो आहोत. त्याचप्रमाणे आम्ही आज संपूर्ण काम बंद आंदोलन केलेलं आहे. त्यानंतर मग कोकरेंचा फोन आला, बाकी सगळ्या अधिकाऱ्यांना फोन आला की बाबा आपण समोरासमोर बसू. मग त्याच्यानंतर इथं आल्यानंतर सांगितलं बाबा काय असं घडलं आहे आमच्या कामगारांना की चुकी काय झाली की त्यांना डायरेक्ट तडकाफडकी तुम्ही घरी बसवलेले आहे. तर मग साधक बाधक चर्चा झाली, त्यांनी आता आश्वासन दिलेलं आहे की आता आम्ही ह्यांना ॲज it is जिथं कामावर आहेत तिथं कामावर रुजू करायला सांगतोय. आणि बोलू ऐन दिवाळीच्या वेळेस तुम्हाला बोनस द्यायचं नाही म्हणून मग कामावर काढता का यांना?
तर आज त्यांनी आम्हाला 2 वाजता पत्र देणार आहेत की ह्या कामगारांना कुठल्याही प्रकारचं नोकरीचा धोका राहणार नाही, जोपर्यंत यांना दुसऱ्या कंपनीमध्ये रुजू होत नाही तोपर्यंत यांच्या कामाला टेन्शन गेलेलं आहे. त्यामुळं असे किती अधिकारी आले तर आम्ही Maharashtra नवनिर्माण सेना अशी भीक घालणार नाही. आम्ही सदैव कामगारांच्या पाठीशी उभे राहू. तूर्तास थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. धन्यवाद.